एक अत्यंत दुःखदायी बातमी समोर आली आहे. तर माजी खासदार नवनीत राणा यांच्या मातोश्री आणि आमदार रवी राणा यांच्या सासू राजिंद्र हरभजनसिंग कौर यांचे मुंबईत दुःखद निधन झाले आहे. त्यांच्यावर लीलावती रुग्णालयात कर्करोगावर उपचार सुरू होते. मात्र आज दुपारी त्यांना अखेरचा श्वास घेतला. या घटनेमुळे संपूर्ण राणा कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन उद्या सकाळी गोरेगाव येथील निवासस्थानी होणार असून अंतिम संस्कार ओशिवरा हिंदू स्मशानभूमीत करण्यात येणार आहेत.
राजिंद्र_हरभजनसिंग_कौर यांचे वयाच्या एकसष्टाव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. काही दिवसांपासून त्यांच्यावर मुंबईतील सुप्रसिद्ध लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. माजी खासदार नवनीत राणा यांनी संपूर्ण वेळ आईची सेवा केली, मात्र आज त्यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झाला आणि उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. राणा कुटुंबियांवर मोठे दुःख कोसळले असून या दुर्दैवी घटनेमुळे आमदार रवी राणा आणि नवनीत राणा यांनी मेळघाटमध्ये होणारा होळी उत्सव रद्द केला आहे. दरवर्षी आदिवासी बांधवांसोबत साजरा होणारा हा सण यंदा रद्द करण्यात आला आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातूनही मोठ्या प्रमाणावर श्रद्धांजली वाहिली जात आहे. amravati जिल्ह्यासह संपूर्ण maharashtra तील समर्थकांनी त्यांच्या दुःखात सहभाग नोंदवला आहे.
राजिंद्र_हरभजनसिंग_कौर यांच्या निधनाने संपूर्ण राणा कुटुंबियांवर व त्यांच्या चाहत्यांवर शोककळा पसरली आहे. उद्या सकाळी दहा ते साडेदहा वाजता गोरेगाव येथील निवासस्थानी त्यांचे अंतिम दर्शन त्यांचे पार्थिव ठेवले जाणार असून अकरा वाजता ओशिवरा हिंदू स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत.